नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. अखेर अकरा वर्षाच्या लढाईला यश, पेन्शनमध्ये दरमहा दहा ते पंधरा हजार रुपये वाढ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. विद्यापीठ अनुदान आयोगाने सहाव्या वेतन आयोगात प्राध्यापकांसाठी आता शिफारस केलेल्या वेतनानुसार सेवानिवृत्त प्राध्यापकांना पेन्शनचे लाभ चार महिन्यात देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. याविषयी Association of College and University Teachers संघटनेने दोन हजार तेरामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि यानुसार आता एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते एकतीस डिसेंबर दोन हजार पाच दरम्यान सेवानिवृत्त झालेल्या हजारो प्राध्यापकांना आता लाभ मिळणार असल्याचे सेवानिवृत्त प्राध्यापकांच्या संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितले आहे. यू जी सीने सहाव्या वेतन आयोगात प्राध्यापकांच्या वेतन संदर्भात शिफारस केली होती. राज्य शासनाने ही शिफारस सेवानिवृत्त प्राध्यापकांना लागू न करताच हकीम समितीच्या शिफारशी लागू केल्या. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार पाच दरम्यान सेवानिवृत्त प्राध्यापकांना केवळ तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंतची पेन्शन निश्चित झाली. हकीम समितीच्या विरोधात सेवानिवृत्त प्राध्यापकांच्या संघटनेने न्यायालयात याचिका दाखल केली होती. दोन हजार सोळामध्ये न्यायालयाने प्राध्यापक संघटनेशी चर्चा करण्याचे आदेश राज्य शासनाला दिले आणि त्यानुसार तंत्रशिक्षण विभागाचे तत्कालीन सचिव संजय चहांदे यांच्यासोबत संघटनेची बैठक झाली. शासनाने यू जी सीच्या नियमानुसार प्राध्यापकांना सेवानिवृत्ती वेतन देण्यास नकार दर्शविला. त्यास खंडपीठात संघटनेने पुन्हा आव्हान दिले. दोन नोव्हेंबर दोन दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि नीरज धोटे यांच्या पीठाने हकीम समितीच्या शिफारशी रद्द करत यू जी सीच्या शिफारशीनुसार चार महिन्यात लाभ देण्याचे आदेशही दिले. यामुळे आता राज्यातील निवृत्त प्राध्यापकांच्या पेन्शनमध्ये दरमहा दहा ते पंधरा हजार रुपये वाढ होणार असल्याचे सांगितले जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.